ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नव्या वर्षातील गुंतवणुकीसाठी शरद सहकारी बँकेची शरद गुढीपाडवा दोन हजार पंचवीस ठेव योजना. व्याजदर आठ पॉईंट साठ टक्के. योजना येत्या एकतीस मार्चपर्यंतच. अटी लागू.
आंबेगाव तालुक्यातील दानशूर व्यक्तिमत्व म्हणून सर्वांना परिचित असणारे रमेश भाऊ येवले यांनी लांडेवाडी चासकरमळा येथील श्री सितलादेवी माता मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एकावन्न हजार रुपयांची रक्कम आणि देवीचे दागिने करण्यासाठी वीस तोळे चांदी दिली आहे. त्यांनी केलेल्या मदतीचे चासकरमळा येथील ग्रामस्थांनी मोठं स्वागत केले आणि आभार मानले आहेत. लांडेवाडी चासकरमळा येथील शीतलादेवीचे मंदिर हे जुनं झाल्यामुळे त्याचा जीर्णोद्धार करण्याचे ग्रामस्थांनी ठरवलं होतं. याबाबत उद्योजक रमेश येवले यांच्याकडे काही ग्रामस्थ त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गेले होते. त्यावेळी मंदिराच्या मदतीबाबत त्यांना बोलले होते. त्यावेळी रमेश भाऊ येवले यांनी तात्काळ एकावन्न हजार रुपये देणगी मंदिरासाठी दिली. त्यावेळी ग्रामस्थांनी मंदिराचा कलशारोहण आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा ही रमेश भाऊ येवले यांच्या शुभहस्ते करण्याचं ठरवलं. काही दिवसांपूर्वी मंदिराचा प्राणप्रतिष्ठापना कलशारोहण सोहळा रमेश भाऊ यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. त्यावेळी देखील रमेश भाऊ येवले यांनी देवीचे दागिने बनवण्यासाठी वीस तोळे दागिने दिले आहेत. त्यांनी केलेल्या मदतीमुळे ग्रामस्थ भारावून गेले. रमेश भाऊ येवले एक दानशूर व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो, त्यांच्या असलेल्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होवो, आम्हा सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहेत, अशी भावना गावामधील ग्रामस्थ आणि महिलांनी बोलून दाखवली आहे.
नमस्कार, मी दत्तात्रय मलिक, मी चासकरमळा लांडेवाडी येथील रहिवासी आहे. आमच्या इथे आमच्या मळ्यामध्ये एक साधारण पस्तीस चाळीस वर्षांपूर्वी शीतलादेवीचं एक छोटंसं मंदिर होतं. आमच्या वाडवडिलांनी हे मंदिर इथं बांधून ठेवलं होतं, पण ते एवढ्या वर्षांत ते थोडं जीर्ण झालं होतं. म्हणून आम्ही सर्व सहकार्यांनी मिळून तरुण मंडळींनी सर्व ठरवलं की आमच्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही इथे जीर्णोद्धार करायला ठरवलं. आणि असंच आमचे एक शेजारी आहेत भाऊराव चासकर, त्यांचे भाचे श्रीयुत रमेश येवले यांच्याबद्दल आम्हाला कळलं. त्यांनी योगायोगाने त्यावेळेला त्यांचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजण त्यांच्याकडे गेलो शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांना फक्त आम्ही शब्द टाकला की साहेब असं असं आमच्या मंदिराचं काम चाललं आहे, तुमच्यापर्यंत तुम्हाला काही मदत करता येते का आम्हाला सांगा म्हणून. त्यांनी ताबडतोब त्यावेळा आम्हा सर्वांना रुपये एकावन्न हजाराचे त्यांनी सडसे ताबडतोब मदत केली. आणि आम्ही त्यांना सांगितलं की बुवा ज्यावेळा आमच्या मंदिराचं जीर्णोद्धार तुम्ही तुमच्या हस्ते आम्हाला प्राणप्रतिष्ठा करायची म्हणून, तर त्यावेळेला त्या जसं आता चार दिवसापूर्वी आमच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि कलशारोहण झालं, आम्ही त्यांच्या हस्तेच मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. आणि त्यावेळेला झालेल्या सन्मान समारंभामध्ये त्यांनी असं जाहीर केलं की देवीचे जे काही दागिने बनवायचे आम्हाला, त्या दागिन्यासाठी मी तू तुमच्या मंदिरा मूर्तीसाठी दोनशे ग्रॅम चांदी तुम्हाला आत्ता त्यांनी मी त्याच वेळा त्यांनी डिक्लेअर केली आणि ती ताबडतोब आमच्या स- सुपूर्द केली आम्हाला. अशा दातृत्व व्यक्तिमत्व समाजात फार कमी भेटायला मिळतात. रमेश भाऊ येवल्यांचं नाव आता आंबेगाव तालुक्यामध्ये जवळजवळ प्रत्येक गावा वस्तीमध्ये पसरलेलं आहे आणि असे दातृत्व करणारे व्यक्तिमत्व समाजामध्ये फार कमी झालेत आणि अशा व्यक्तींची खरोखर समाजाला फार गरज आहे. रमेश भाऊंच्या हस्ते कोण आरोग्य सेवा घडतायत, कोणाच्या मंदिरांची कामं होत आहेत. त्यादिवशी त्यांनी सांगितलं की मी बऱ्याच मंदिरांना देणग्या दिलेल्या आहेत, काहींच्या आजारासाठी गेले आहेत. ईश्वराकडे आमची शीतलादेवीकडे अशीच मागणी आहे, अशीच प्रार्थना आहे की रमेश भाऊ येवलेंना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून समाजाची अशी उत्तरोत्तर सेवा घडत राहो आणि त्यांच्या ज्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत, राजकीय कुठल्या विशेष म्हणजे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आणि पुढे पुढे भविष्यात कुठलेही राजकीय इलेक्शन किंवा काही असं जवळ नसताना, नजरेत नसताना ते समाजाची सेवा करतायत. कुठलाही मनामध्ये महत्वाकांक्षा न करता ते समाजाची सेवा करतायत. शीतलादेवीकडे आमची एवढीच मागणी की त्यांच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण हो, त्यांच्या हातून समाजाची असे दिवसेंदिवस उत्तरोत्तर समाज समाजसेवा घडत राहो ही आमची देवीकडे प्रार्थना आहे आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही एक देवीकडे सदिच्छा प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी लता नामदेव चासकर, लांडेवाडी गावातून चासकर मळ्यातून बोलते. रमेश भाऊंबद्दल जेवढं सांगन ना आपण कौतुक करीन त्यांचं तेवढं थोडंच आहे. रमेश भाऊंनी आमच्या मंदिरासाठी, आमचे फक्त कार्यकर्ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गेलेले होते त्यांच्या कार्यालयामध्ये, तर त्यांनी आम्हाला आहे ना एकावन्न हजार रुपयाची रोख स्वरूपातमध्ये अशी देणगी दिली. त्याच्यानंतर पण आम्हाला शब्द दिला, तुम्हाला जे जे हवं आहे ते ते आम्ही तुम्हाला देऊ. आणि दुसरी गोष्ट अशी की विधानसभा म निवडणुकीच्या अगोदर त्यांनी महिलांसाठी मोफत अशी सप्तशृंगीची ट्रिप आणि एकवीराईची ट्रिप त्यांनी मोफत स्वरूपामध्ये महिलांना उपलब्ध करून दिली होती, त्याहीबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि त्यांनी आहे ना खूप काही केलं या आंबेगाव तालुक्यासाठी आणि त्यातून आमच्या चासकर मळ्यासाठी तर भरघोस केले. त्यांना आम्ही आमच्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं, तर त्या कार्यक्रमाला येताना सुद्धा त्यांनी दोनशे ग्राम चांदी आमच्या देवीच्या मुकुटासाठी आणि दागिन्यांसाठी अर्पण केली. रमेश भाऊंच्या हातून असंच समाजसेवेचं कार्य आहे ना अविरत घडत राहो, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत, हीच आमच्या सगळ्या चासकर मळ्याच्या महिला मंडळीतर्फे त्यांना खूप खूप सदिच्छा. आणि इथून पुढच्याही काळामध्ये त्यांनी महिलांसाठी अशाच मोफत ट्रिप काढो आणि त्यांनी महिलांसाठी भरभरून त्यांना महिलांचे खूप खूप आशीर्वाद आहेत. त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी त्यांना पुन्हा एकदा शीतलादेवीची चरणी एकच प्रार्थना करते की रमेश भाऊ येवले यांच्या जेवढ्या जेवढ्या मनातील इच्छा आहेत ना तेवढ्या तेवढ्या सगळ्या पूर्ण कर, एवढे बोलते. धन्यवाद.
नमस्कार, मी दिनकर मधुकर पाबळे.
रमेश भाऊ येवले यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर रमेश भाऊ येवले एक प्रसिद्ध उद्योजक म्हणून त्या तरुणांच्या गळ्यातील ताईतच म्हणावं लागेल. आणि वाडी वस्तीमध्ये प्रत्येक वाडी वस्तीमध्ये त्यांनी भरपूर असं योगदान केलेलं आहे. मग मंदिर असो किंवा तुमचं कुठलाही कार्यक्रम असो, शाळा असो, कुठलाही कार्यक्रम असू दे, त्यांचं भरपूर योगदान आहे. आणि तरुणांसाठी शंभर टक्के त्यांचं कार्य चांगलं आहे.
अजूनही मंदिरासाठी ते.
अजूनही ते मंदिरांसाठी भरपूर काय देतात. आम्हालाही म्हटले अजून जर तुम्हाला काही कमी पडलं तर मला सांगा, मी येईल नक्की. आमच्या मंदिरासाठी त्यांनी एकावन्न हजार रुपये रोख दिले आणि वीस तोळे चांदी दिली. तरी पण ते म्हटले अजूनही पण काही लागलं तर मला सांगा, मी नक्की तुम्हाला देईन, मदत करीन म्हणून. अशा माणसासाठी आपण कितीही जरी बोललं तरी ते थोडंच आहे, पण शंभर टक्के रमेश भाऊचं काम एकच नंबर आहे आणि ते काम असंच उत्तर उत्तर असंच चालत राहू अशाच शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार, आम्ही लांडेवाडी चिंचोडी शोळवाडीमधून चासकरमळा इथून चासकरमळ्यामध्ये आमचं हे शीतलादेवीचं मंदिर तयार झालं. त्यासाठी आम्ही रमेश भाऊंची भेट घेण्यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एकलरे इथं हॉटेलवरती गेलो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यानंतर सहज असं बोललो का बाबा आमच्या मंदिराचं काम चालू आहे, आम्हाला काहीतरी मदत हवी तुमची म्हणून. आणि आम्हाला अशी अपेक्षा पण नव्हती का ते आम्हाला काही देतील म्हणून, तरी त्यांनी आम्हाला भरपूर अशी मदत केली. एक्कावन्न हजार रुपये त्यांनी आम्हाला मंदिरासाठी दिले. त्यानंतर त्यांनी आम्हाला भोजन बिजन दिलं, असं एकदम सा सामुदायिक काम त्यांनी असं भरघोस केलं त्यांनी. आणि त्यानंतर आम्ही आता आमचा कार्यक्रम झाला शीतलादेवी मंदिर प्राणप्रतिष्ठा, त्यावेळेस त्यांना बोलावलं इथं. ते इथं आमच्या म मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस इथं आले होते. त्यांनी त्यांनी इथं आल्यानंतर परत आम्हाला वीस तोळ चांदी देवीला डाग अर्पण करण्यासाठी दिले, डाग तयार करण्यासाठी दिले त्यांनी. त्यांचं खूप खूप धन्यवाद. त्यांना पुढील वाटचा वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक अभि शुभेच्छा आणि इथून पुढं त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडो ही प्रार्थना, ईश्वरचरणी प्रार्थना.
मी ललिता जयसिंग चासकर, लांडेवाडीमध्ये चासकरमळा येथून मी बोलते. रमेश भाऊंबद्दल बोलायचं म्हणलं ते म्हणलं तर त्यांनी खूप काही आमच्या आ, आमचं जुनं मंदिर होतं, जुन जुनं मंदिर आम्ही नवीन करायचं ठरवलं. त्याबद्दल निधी मागायला गेले तर त्यांनी आम्हाला भरघोस असा निधी दिला, त्याबद्दल धन्यवाद. त्यांच्या हातून अशीच चांगली कामना घडो अशीच माझी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रणाली गोरक्ष चासकर. मा मी लांडेवाडी येथील चासकर माळा येथे राहते. आमचे हे मंदिर खूप भव्य दिव्य असं मोठं झालेलं आहे. येथे आम्ही रोज पाया पडायला येतो, तिथे दिवा लावतो, त्याची आरती करतो. रमेश शेठ येवले यांनी आमच्या मंदिरासाठी खूप मोठं काम केलं आहे. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.